नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आमच्या घरी आले मुंबईवरून पाहुणे आहेत. बघा सगळी मागे इकडे बसलेली आहे, दाखवतो कोण कोण आहेत ते. आणि खास पोपटीचा बेत आहे आणि त्यांना पोपटी खायचं आहे, म्हणून आज आम्ही पोपटी बनवणार आहोत. ती कशी बनवतात ती चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही पाहुणे आमच्याकडे आलेले आहेत सर्व. वाची आहे इकडं, वाचा आहे, इकडं आमचं सोनं आहे, ते प्रदीप मिस्त्री आहेत.
हे
ते सर्व पाहुणे आहेत. आणि आता मी पोपटीसाठी एक मोठं मडकं आणलं आहे आणि इकडे 1.5 किलो शेंगा आणलेत, ही 30 अंडी आणलेत, हे 1.5 किलो चिकन आणले आणि हा इकडे भांबरूट धुवून घेतला आहे पूर्ण. तर आता आम्ही कशी लावतोय ती तुम्हाला दाखवतो.
तर आता ही आहे पोपटीची जागा. इथं आम्ही पोपटी लावणार आहोत आणि ती आमची तिकडे सोसायटी आहे.
लांब घेऊया का कुठं?
बालदीभर पाणी घेऊन यायचं इथं. हा चिकन मसाला आहे.
किती घ्यायचं ते सांग मला.
अंदाजे टाकायचा.
साधारणतः 1 चमच, 2 चमच, 3 चमच असं किती घ्यायचं?
चिकन आता एवढं आहे तो
म्हणजे 1.5 किलो, 2.5 किलो चिकन आहे.
अंदाजे टाकायचं.
उद्या आपण त्याला 2-3 चमच आपण तिखट मसाला घेतोय.
थोडं खाण्यासाठी जास्त तिखट.
जशी माणसं असतील तिखट खाणारे, काही झणझणीत खाणारे असतात, काही थोडंसं कमी तिखट असतात.
मिरची टाकले.
हा कुठला मसाला आहे?
किचन किंग मसाला.
हा किचन किंग मसाला आहे, म्हणजे एक धनिया पावडरचा प्रकार आहे तो.
ते पण मिरची टाकायचं. मिरची पण टाकायची.
ही हळदी पावडर.
अहो, चमचा आहे त्या, चमचा आहे.
हो, मिरच्या पण टाका ना, तो अजून झणझणीत होईल. तोंडाला पाणी सुटेल.
हे अजिनोमोटो. बोला बोलत नाही काय काय टाकता ते.
नाही बोलत.
हे अजिनोमोटो आहे.
तुम्ही हाव ते बोलायला.
तो साधारणतः अंदाजे टाकला आहे 10 ग्राम. आणि हा कलर आहे.
उडतोय सगळा.
पंखा लावलाय ना.
कलर आहे ना तो एवढा कुठं लावला?
ते काय? ते काय?
तो मसाला.
किचन किंग मसाला.
किचन किंग मसाला ते कणीस.
तो पंखा बंद करा, माझ्या डोळ्यात गेलं तिकडे.
दिनेश भाई कुठे गेला आमचा?
हे मीठ आण, मीठ.
हे मम्मी, मीठ आण.
हे काय आहे?
ते म्हणता तूच मीठ टाकतो अंदाजे.
हे मीठ आहे.
बस बघा किती होते. हा हरण नको.
अशा प्रकारे मीठ लावलेलं आहे.
इकडे एक मडकं रिकामच आहे.
तिच्या जागा नाही झाली तर ह्या मडक्यात लावली जाईल पोपटी.
ते टेस्टिंग पावडर टाकली काय? आता चाकून बघा. मीठ नको, मीठ बरोबर आहे. 1.5 किलो.
शूटिंग चालू असताना चाकून बघायचं काय?
हा ना.
हा, असं घ्यायचं.
बरोबर आहे. जास्त नको.
बरं.
आता काय करता ते?
ती बायशी चांगली खेळते.
उचल सर्व.
तिला लहान पोरं आवडतात.
पंखा लाव पण जरा कमी कर हो.
तिखट टाकलं.
गांडवाला दूर आला हो. हो, टाक बस झालं. तिखट जास्त नको. तू खा.
तोंड चोंबू दे.
बघा आता कसं करतो.
टाकलं तो.
तिखट लागला, तिखट लागला.
हे उचला.
मला वाटलं फक्त पानच काढायचं वाटतं ते.
गणपतीमध्ये लय मजा आली ना यावर्षी. जाम नाचलो आपण गाणी लावून.
हातच धुतो.
झोंबायचा.
तिखट आहे, झोंबल बिंबल लावापर्यंत नाही पण ते चिकनला हात लावला.
असं जर मी काय घालवलं ना, माझ्या एवढं हाताची आग होते ना वड्या बिड्या.
हे पहिले खाली थर लावायचा असा.
गोल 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 फिरतोय.
तू गोलच आहे, तू गोल.
तुझी ब्राईटनेस वाढव ना.
तर वैशारवाडा मोबाईल चालू करते.
कमी पडली.
दीदी, पूर्ण घे का नाही? पप्पा पण दिसू दे त्याच्यात.
दिसतंय की.
एवढा काय त्याच्यानं साडत अर्ध
अगं, त्याच्यानेच तर टेस्ट येते माहितीये का?
यांना नाही आवडत.
स्मेल, त्या पाळ्याचा स्मेल लय भारी आहे. हो, मस्त आहे ना?
अरे ते संजयने एकदा काय बनवलं, कशी ती यांच्या डोक्यात बसली.
नाही, म्हणजे एकच असं पीस चिकनचं असं एक हे बघितलं, त्यात शेंगा नव्हत्या, काय नव्हतं. तर ते कसं तरीच लागलं.
शेंगा लावली होती ना.
हो, हे सर्व साईडला असं लावून घ्यायचं.
पानांचा काय हो?
हा.
पानांचा जो खालचा थर आहे ना, तो मजबूत लावा.
खालचं म्हणजे तुला
लावणार कुठं हो मामा?
हे मम्मी बॅनर दे शोधून बाहेर.
लावणार कुठं? गॅसवर.
ते बरे दाखव इकडे नीट.
बॅनर देते.
चूल पेटवायचं.
हो काय, मला वाटलं गॅसवर का काय एवढा मोठा हे काय हसत आहे.
पप्पा, तो बघा, मसाल्याचा खाल्ला नाही त्यांनी.
नाही
त्याला मीठच लावलंय ना फक्त?
एवढीशीच आहे
त्यानंतर चिकन काय काय लावलं?
माझे आपण
लोकांची काय
चिटकी लावलं ना, चिटकी पहिला.
हे मी सरळ उभा राहिलो पाय
मी काय केलं माहिती काय, आमच्या इथं ते घासणी होती ना, तर डाल मी बनवली, त्यात हाजीनमोटो मारली. आईला एवढी लोकांना आवडलं ना, ते टेस्टी झाली डाल कसली.
आजीला वाटलं कशी चव येते ना.
कधीतरी काय
नाही, पोरं नाही खात चायनीज.
सर्व खातात ना, त्यांना ते ठीक आहे.
अरे म्हणजे कलर तो पाय तिकडे कुणी एवढं लादी सगळी हे केली.
अरे बापरे, कोणी केलं की ना?
त्याचं पाय चेक कर.
बाबू बघू तुझ्या पायाला लागले का?
नाही, तो आता आला.
आता राहू दे, राहू दे.
मी आतमध्ये होतो.
तो आता आला त्या साईडला. त्या साईडला पहिलं कोण
मी आतमध्ये होतो. त्याच्यावर पुसा पाय. लादी पुसता येईल.
मी तर नाही.
ये.
नाही.
ही बघ, इथपर्यंत आले. कोण नाचला इथं काय माहित नाही. पोरच असेल कोणतरी.
असू दे, ती उडाली असेल वारे पंखा लावलेला तो काय अशी अशी टाकताना उडाली सर्व इकडे.
हा, असू द्या.
मग ते तिथपर्यंत गेले, आता ती जाईल ना पुसून.
हो, जाते.
मी तर उभा इथं उभा होतो बस तिथं.
हा?
मी इथं होतो रे.
करणारे तीन तीन आले.
तिथं पाणी लागलं असेल, तिथं वॉल यायला असेल.
परत अंड्यावर परत शेंगा ना.
व्हिडिओ करणारे म्हटलं तीन तीन. शॉर्ट तोडशील बाई. मला पण शेअर करा.
आता इन्स्टाला टाकून सगळ्यांना मेन्शन करल.
कोण तर दादा पाहिला तो ना खरंच.
मग
मीच करते, थांब आता एडिट.
किती दिवस बोललो भांबरूट.
तो खा ना बाबा, तू दिलाय तो जे पाहिजे तिथे आहे बघ.
कुकरमध्ये पण लागतंय. मी व्हिडिओ बनवले ना कुकरमध्ये कशी करायची ती.
फक्त मला वाटते मातीचा स्मेल नाही येणार मडक्यात.
हा.
दे त्याला भांबरूट तो.
बाई, आता तिथली कौलं कोण आहे? ज्याच्या ज्याच्या घराला पत्रा एक दुसरा भेटला तर इकत आणायला पाहिजे.
दे.
अंडी खाणार बाबू? अंडा बोल, अंडा. अंडा खाणार की चिकन खाणार, लॉलीपॉप खाणार? हा?
खा.
अंडा बोलते, अंडा. सकाळी फ्रीज मध्ये बघून बोलते अंडा.
ती वलकीची नाही दिसत ना.
त्याला गाणं कुठलं टाकणार ग? गाणं कुठलं टाकणार?
पोपटीचं सॉंग काढलंय.
हो मग.
पोपटीवर ना.
त्यासाठी कोकणातल्या व्हिडिओ बघायच्या.
ही आपल्यावरची नाही, ही कोकणातलीच पोपटी आहे. या इकडं खाली कोणी आणली काय काय माहित नाही, आपल्याला माहित नव्हतं.
आमच्याकडे करतात.
असं तुमच्याकडं चार मडकी लावली ना?
चार.
किती मग चिकन आणलं असेल?
भरपूर आणलं.
ह्यांच्याकडे पण करत असतील तिकडं ना काका?
चार मडक्याची.
आमच्याकडे पण करतात.
हो.
हा. काय?
लागलं.
काय गं?
पाणी हवंय? पियाला हवंय?
मग पाहिजे.
हे मारायचं नाही. ते बघ, दादाचे बाबा आहे आणि दादाची मम्मा आहे.
म्हणजे मापात झाला सर्व.
हा, मडकं पण भरलं आणि सगळं फुललं.
काय काय, कुठं जायचंय, कुठं जायचंय? ये. ये. आई नेते जा, आई नेते. पाणी जाऊन कुकरमध्ये लाव मुंबईला.
भांबरूट नाही ना भेटत मुंबईला.
गावावरून न्यायचं.
इथून या बॅगत भरून.
डोंबिवलीत जायचं भांबरटाला.
डोंबिवलीत आहे काय?
कोणी हा पोपटीचा शोध लावला?
मग बाबा काय बोलायचं ते, आंघोळीला जा, आंघोळीला कपडे काढ.
अरे पण जो माणूसच घरात ठेवला हो, त्याचा वारा लागल्याशिवाय राहील का?
काय नाही नाही.
मग?
ते पोळी दिसते आरशात बघायचं.
कोण? कोण?
हा बोलते ना डोले शोले.
नाही नाही नाही, म्हणजे नेहमीच ना. नाही नाही, तो प्रदीप म्हणतो नुसता मोबाईलवर गेम गेम गेम. तो गेम खेळणारच माणूस घरात ठेवला हो. मग सवय लागेल ना त्याची.
खाली पडलेलं नका उडून.
ते काय जाते ते काय वरच्यावर लावलं. अजून लागलं.
खालचा कशाला आहे?
ए वनिता, तू बाहेरच्या पिशवीत भामरूटा जरा धुलेला धुलेला नाही तो थोडा लागेल.
लागल काय?
थोडासा.
हे ये चल इकडे.
बालडीत पाणी आहे, आण थोडंसं. मडकं एवढं आहे.
आई येते थांब, आई येते थांब.
एक तास.
इकडे बघा, हे बघा, सोड सोड तिला.
गप आहे. बाबा बा काय करताय रे, बाबा बा काय करताय ते बघ. इकडे बघ, इकडे बघ, बाबा बा काय करताय.
आई झाडं आणायला गेले, ती त्यातली पानं आणायला गेली आई.
बघा इकडे बघा, हे बघा, काय करताय बघ.
ते बाबा पण काय करते जा बघ.
अरे ह्याला काय झालंय?
तो म्हणतोय मला सोडा.
तुम्ही
तोंडा ते टाकायचे.
अगं तिला घे.
पाहिजे वाटतं.
काय सर?
हा?
ती नळाशी न्यायला सांगते बेसिन मध्ये, म्हणून त्यांच्या पाठी लागली.
हा, तेव्हा. हा.
काय करणार चालू करायचं? नुसतं पाण्यात
ती माझ्याकडे नाही अशी हट्ट करत, तिला माहिती मी नाही देत असं हट्ट.
कारण ती दुपारी तू काम करत होतीस म्हणून ती पाण्यातच होती तपासत्या.
हो.
पाणी करत.
मग बाजूला काढून ती रडली केवढी, दिला एक फटका केली बाजूला.
आणि त्यात तिला लागली.
म्हणून झालं. आता आपल्याला बाहेर बनवायच्या ठिकाणी न्यायचे. तर कोण उचलतो आता? ताकदवाला कोण आहे? मंदार, तू उचल.
जवळच आहे.
मग काय हॅलो, कोण आहे बघायला तिथं?
घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. अरे, इकडून कुठं चालला?
या चप्पल हातात.
ए दीदी, चप्पल दे दादाची.
ते मार, पलटी मार.
म्हणजे पलटी करून ठेवायचं.
पलटी करायला लागतं.
डिझेल आणलंय ना, गाडी देणार आहे.
नाही, किचन पैसे जा. हे सोनं, जा लवकर, टॉर्च लावून जा का लोक.
तिकडल्या किचन कशी डिझेल आहे. हो, बुडायचं आहे जाऊन.
अरे, टॉर्च ला बाबू.
नाही, ते पोकल खाली, पोकल नाही ठेवायचं.
अजून गवत लागेल काय? नको ना गवत, नको ना अजून? मस्त वाटतं ना वातावरण, असं वाटतं खुर्च्या टाकून बसावं इकडे. आलं मी इथंच झोपत. काय मस्त फील लय भारी येतो ना कोकणामध्ये.
ए माता, पाठीला पाठीला उचल, लाव कशी पण.
ए हे धर, मी लावतो तर. आता होमत रस्ते बघ कसं ते.
बारीक बारीक लाव अशी, पहिली बारीक लाव.
पहिली छोटी छोटी लाव बाबू, ही पातळ पातळ घे.
ए सोनू.
द्या, पेट्रोल आणा गेला. काय पाहिजे?
तेच तेच बस,
पातळ काठी जेव्हा आग लागला तेव्हा असं.
शाबास. दुर्वा पवार पण आपल्याला मदत करते आणि अशा तऱ्हेने आता आपण हे लावतोय.
तुम्ही डायरेक्ट मोठी लावताय, छोटी छोटी आहे.
पेटणार पेटणार.
छोटी लाव खाली. अरे अरे बारीक.
छोटी लावलीच ना.
पप्पा, पप्पा, मग.
अजून काढायचं बाकीची अजून दोन आहे ना.
वजन आहे का?
बरोबर.
हे बारीक इकडे आहेत, यात बारीक आहेत. मला असं विझवायला पाहिजे नंतर.
हो. मोठी बालडी आणणार आहे पाण्याची.
कारण एवढे मोठे निकार पडतील याचं, जो मोठे मोठे आहेत तो विजले पाहिजे पूर्ण. आला आला. आणि ते कवळावरचं चिकन, तो काय प्रकार वेगळा असतो ना तो?
हे असंच फाटीवर ते कवल ठेवायचं.
हा.
ते पण कवल नवीन पाहिजे रे, वापरलेलं कवल नाही पाहिजे. यूज कवल नाही पाहिजे. बरं झालं, चला.
अरे दोन
अगोदर बस. होय. आता नको राहू.
माची.
हो, हो, माझी राहू दे.
आले आले, पोरगा हुशार आहे.
मला माहितीच होतं.
पेट्रोल आहे, भडका मारा.
नाही, डिझेल आहे.
हो, बाजूला सरा तुम्ही.
अरे, हे लागायला ते लगेच भडकावलं, मी जवळच येतो.
बाय बाय, एवढं नको.
पेटवा बाजूला हो.
चला, वरडा की.
हर हर करून निमेश, निमेश.
शिंगणापूर पेटव.
ऐकायचं ना?
हा हा, बोल.
बोलो हर हर महादेव.
ह्याला वारा उलटा येतोय पप्पा.
काहीची गरज नाही, वारा मस्त आहे.
दुर्वा बघ कशी बसली.
अरे, ह्या पोपट्याला जे काय खायचं काम नाही, हे केवढा त्रास असतो.
हा, यांचं न्यायचं आहे, पोपट्या पोपट्या.
तुलाच पाहिजे होती ना.
ए गप.
आधी नशीब फाटी तरी होती.
आम्ही खाल्ली. हो.
होय. नशीब ती फाटी होती, तो आता मगर बिगर तर असलेली किंवा हे बाकी, नाही तर नसते आली.
हे तिथून मडकं दिसतंय.
ही एवढी पोपटी खाण्यासाठी बसलेत. ठीक आहे, ही झोपून आहे आणि ही इकडे पोपटी खायसाठी उभे आहेत. उठ, हॅलो.
निमेश, बस बस निमेश, निमेश बस.
गार झालं लगेच.
बाय.
हे त्या.
या डिझेल कुठे होतं? डिझेल इथे खिडकीत ठेव.
दुरातामध्ये नको येऊ. बाजूला बाजूला हो.
डिझेल पेट्रोल मध्ये वापरायचं काय रे?
गप गप.
ए, दीदी.
कट होईल ते.
इकडे बघ. बाय बघ कशी करते. हे बघ, तोंड हात करते. काय?
काय म्हणतो?
तू काय खाशील? तू काय खाशील? सांग. तू काय खाशील? तू काय खाशील?
बस ना, किती झाल्या?
थांब बाबू, आपण घेऊ. थांब. गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
घे ना सोनू, अंड तर घे, मी सोलून देऊ.
हो दिदे.
नाही, मी पण नाही.
ए, तो पंखा बंद करा सोनू जरा. हे बघ सगळे आता परत का
काय काय खायचंय तुला?
एवढं असलं हा? अरे गेला असता तिकडं.
ए, माझ्या मागून जा.
थांब थांब.
काय आलं तुला मग?
डायरेक्ट घेतली ना अशी.
हां.